मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
गंगापूर धरणामधनं सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि यामुळे नाशिकमधील पवित्र रामकुंड परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. परिसरामधील अनेक प्राचीन मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या संततधार पावसामुळे आज सलग 17व्या दिवशी देखील गोदावरी नदीला पूर आलाय. नदीच्या काठावरती असलेला रामकुंड संपूर्णपणे पाण्यानं वेढला गेलाय. भाविक आणि नागरिकांची सुरक्षितता धोक्यात येऊ नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. गंगापूर धरणामधील पाणीसाठा वाढतोय, त्यामुळे प्रशासनानं टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवण्याचा इशारा दिला आहे. परिणामी गोदाकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.